आज आपल्याबरोबर कोकण नगरीबरोबर vidhansabha dapoliचे उमेदवार सन्माननीय yogeshkadam आहेत. त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत आपण आज जी प्रचारसभा आदित्य ठाकरेंची dapoli येथे होत आहे त्याचा परिणाम आपल्या विधानसभेवर काय होईल का?
नाही, मला वाटत नाही काही परिणाम होईल. बघा, ही काय पहिली आदित्यजींची सभा dapoli मतदारसंघात होत नाही आहे. ह्या अगोदर आदित्यजींच्या सगळ्या सभा मागील 10 वर्षामध्ये मी घेतलेल्या आहे आणि त्या सभा घेत असताना शिवसैनिकांच्या उपस्थितीमध्ये सभा व्हायच्या, परंतु आज मात्र तसं नाही आहे. जेव्हा मी सन्माननीय शिंदे साहेबांसोबत जायचा निर्णय घेतला त्यानंतर म्हणजे त्या दिवसापासून आजच्या दिवसापर्यंत एकही शिवसैनिक मला सोडून गेलेला नाही, एकही शाखाप्रमुख मला सोडून गेलेला नाही. जे मूळ शिवसेना आमच्यासोबतच आहे ना, आणि म्हणून आदित्यजींचा आज जो मेळावा होईल ते सगळे बाहेरना दुसऱ्या पक्षातनं आयात केलेले सगळे कार्यकर्ते, ते काही मूळचे शिवसैनिक नाही. तर ज्यांनी भगवे झेंडे जाळले, ज्यांनी बाळासाहेबांचे बॅनर फाडले, अशी लोकं आज आदित्यजींच्या सभेला असणार आहेत. आणि म्हणून आता ते त्यांच्याकडे काय धडे घेतले हे त्यांचं त्यांना माहिती, परंतु मूळ शिवसैनिक हा नक्कीच आजही आमच्यासोबत आहे, तो शिवसेनेसोबत आहे आणि तो कोकणाच्या विकासासोबत आहे.
आज युवा सेनेचे पदाधिकारी किंवा कार्यकर्ते तुमच्याबरोबर दिसतात, त्याबद्दल काय सांगाल?
आणि युवा सेनेची बांधणी महाराष्ट्रामध्ये करण्यामध्ये नक्कीच आम्ही देखील खारीचा वाटा उचलला होता. मी जेव्हा dapoli मतदारसंघामध्ये सक्रिय झालो त्यावेळेला युवा सैनिकांनी पहिली मला चांगली साथ दिली आणि युवा सैनिकांच्या जोरावरती ह्या dapoli मतदारसंघामध्ये मी सक्रिय झालो. अर्थातच शिवसैनिकांनी महिलाकडून देखील तितकीच भक्कम साथ दिली, परंतु युवा सेना शेवटी माझा पाठीचा कणा आहे. मागील देखील आम्ही जे युवा सेनेचे मेळावे घेतले अतिशय यशस्वी मेळावे झाले. dapoli तालुक्याचा मेळावा झाला, 2500 युवक तिथे उपस्थित होते. खेड तालुक्याच्या मेळाव्याला 1,500 ते 1,750 युवक उपस्थित होते. मंडणगड तालुक्याच्या मेळाव्याला जवळपास 1000च्या आसपास युवक उपस्थित होते. म्हणजे फक्त युवा सेनेची कार्यकारिणी 6000च्या दरम्यान आमची फक्त युवा सेनेची कार्यकारिणी आज तयार झालेली आहे. आणि इतकी मोठी फळी युवा सेनेची असताना मला कुठलं घाबरण्याचं कारण आहे, आज मोठी ताकद सोबत आहे.
dapoli विधानसभेत रोजगार निर्मितीबद्दल आपण काय योजना करणार आहात?
पण कोकणामध्ये उद्योग नसणं आणि कोकणामधला युवक हा नोकरीसाठी, पोटासाठी, चाकरीसाठी हा स्वतःचं घर सोडून, गाव सोडून, आई वडिलांना सोडून, कुटुंब सोडून हा मुंबई, पुणा, ठाण्याला स्थलांतरित होतो. ही अतिशय गंभीर बाब आहे. आज मंडणगडसारख्या लहान तालुक्यामध्ये वर्षाला 500 लोकसंख्या घटते, ही इतकी गंभीर बाब आहे. आणि म्हणून मला वाटतं ह्याच्यावरती आमच्या लोकप्रतिनिधींनी काम करणं गरजेचं होतं आणि मी ते काम करायला सुरुवात केल्याच्यानंतर आज मंडणगड तालुक्याची मेजर MIDC म्हणजे मोठी MIDC 1000 एकरमध्ये MIDC करायचा आपण प्रस्ताव शासनाला सादर केला आणि त्याला SPC म्हणजे हाय पॉवर कमिटी असते महाराष्ट्र शासनाची, त्या कमिटीने त्याला मंजुरी देखील दिलेली आहे. उद्योगमंत्री उदय सामंत साहेब असतील, मुख्यमंत्री eknathshinde साहेब असतील, दोन्ही नेत्यांनी त्याला चांगली साथ दिलेली आहे. आणि भविष्यामध्ये ह्या MIDCमध्ये मोठे उद्योग हे आपल्या मंडणगड तालुक्यामध्ये म्हणजे dapoli मतदारसंघामध्ये आपल्या येताना पाहायला मिळते.
Dapoli विधानसभेत आपल्या पक्षाची अजून प्रचारसभा लागलेली नाही, तर ती कधी व केव्हा होणार आहे?
परवा 16 तारखेला माननीय मुख्यमंत्री साहेब eknathshinde साहेब dapoli तालुक्यामध्ये येत आहेत, dapoli मतदारसंघामध्ये येत आहेत आणि जाहीर सभा ही 16 तारखेला माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये शिवसेना नेते रामदासभाई कदम, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब, तीनही नेत्यांच्या उपस्थितीमध्ये हा मेळावा पार पडला.
धन्यवाद.